स्नेहा स्टील अँड फर्निचर सेंटर सलगरे आमच्याकडे स्टील भांडी संसार उपयोगी साहित्य सोफा सेट फर्निचर कूलर डायनिंग टेबल आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण एक व्हरायटी थीकान। अनेक आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरेतील स्नेहा स्टील मधील खरेदीनेच वाजवी दर सजवा फर्निचरने तुमचे घर सर्व साहित्यावर बजाज फायनान्स खास सोयी उपलब्ध स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी तर फर्निचर साहित्यास किड वाळीपासून लाईफ वॉरंटी खात्रीशीर खरेदीसाठी मिरज गृह भागातील एकमेव ठिकाण स्नेहा स्टील अँड फर्निचर सेंटर सलगरे आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी सलगरे संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना चांगली अपडेट मिरज शहरात धारदार शस्त्रे घेऊन फिरणाऱ्या तिघांना अटक कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी परिसरातील तिघांचा समावेश तरुणांकडून कोयते जप्त मिरज शहर पोलिसांची मोठी कारवाई मिरज शहर पोलिसांकडून इचलकरंजी मधून आलेल्या संशयित तिघांना अटक केली आहे त्यांच्याकडून दोन कोयते एक सुरा व दोन चाकू पोलिसांनी जप्त केले आहेत कार्तिक उर्फ चिन्या रामचंद्र वराळे वैवर्ष, भीस वैवर्ष वीस राहणार इचलकरंजी निखिल नितीन कांबळे वैवर्ष एकोणवीस राहणार इचलकरंजी अभिषेक अमर कांबळे वर्ष वीस राहणार इचल करंजी अशी तिघांना अटक केलेल्यांची नावे आहेत पोलीस पोलीस अधीक्षक संदीप अधीक्षक कल्पना बारवकर यांनी शहरातील गुन्हेगारी समूळ नष्ट करण्याबाबत कारवाईचे आदेश मिरज शहर पोलिसांना देण्यात आले होते त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक किरण चौघुले गुन्हे प्रगतीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर व त्यांचे पथक नेहमीप्रमाणे मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पायी गस्त घालत असताना मिरजेतील शास्त्री चौक परिसरात तिघे जण मोपेड दुचाकीवर संशयास्पद उभे असल्याचे दिसून आले या तिघांनाही ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता त्यांच्या अंगझडतीत धारदार दोन कोयते एक सुरा आणि दोन चाकू पोलिसांना मिळून आले पोलिसांनी या तिघांनाही ताब्यात घेतली असून त्यांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कारवाई उपभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगुले गुन्हे प्रगटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर सहाय्यक पोलीस फौजदार निलेश कदम धुमळ झाकीर काझी शक्ती पोकळेकर गजानन बिरादार सचिन सनदी नितीन मोरे तेजस लोंडे राजेश गवळी सचिन ऐवळे स्वप्नील नायकोडे यांनी केली आहे नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर मिरज शहर पोलीस ठाणे आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घोगेसर व माननीय अप्पर पोलीस अधीक्षका बारोकर मॅडम यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारीचा समोर नाश करण्याबाबत ठोस पावले उचलण्याकरिता सर्व पोलीस दलात सूचना दिलेल्या आहेत त्याच अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पनिल गिडासर व मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस पोली निरीक्षक श्री किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस ठाण्याअंतर्गत सतत कारवाई करण्यात येत आहे त्याच अनुषंगाने काल दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री किरण चौगले संपूर्ण डी बी स्टाफ तसेच इतर अधिकारी व अंमलदार यांच्यासह पोलीस ठाणे हद्दीत गस्त चालू असताना शास्त्री चौक या ठिकाणी आलो असता तिथे तीन संशयित ती इसम पोलीस पथकास मिळून आले त्यांच्याकडे चौकशी केली त्यांची अंग घेतली असता त्यांच्याकडे एकूण तीन कोयते एक सुरा एक चाकू अशी पाच धारदार हात्यारी मिळून आली त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती म गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चार पंचवीस महाराष्ट्र प भारतीय हत्यार कायदा व सदोतीस एक तीन एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात दा आलेला आहे आरोपींची नावे कार्तिक उर्फ चिन्या रामचंद्र वराळे राहणार इचलकरंजी निखिल नितीन कांबळे वय एकोणीस वर्षे राहणार इचलकरंजी आणि अभिषेक अमर कांबळे वय वीस वर्षे राहणार इचलकरंजी अशी आरोपींची नावे आहेत त्यांच्याकडून पाच हत्यारे व एक मोटरसायकल असा पन्नास हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे यापुढेही अशाच कारवाया गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी चालू राहतील